खोक्या भोसलेची वैद्यकीय चाचणी पूर्ण झाली आहे. शिरूर शासकीय रुग्णालयामध्ये वैद्यकीय चाचणी करण्यात आली. वैद्यकीय चाचणीनंतर खोक्याला पोलीस ठाण्यामध्ये आणण्यात आलंय. थोड्याच वेळात खोक्याला कोर्टामध्ये हजर केलं जाणार आहे. आताची महत्वाची बातमी आपण पाहतोय. प्रयागराजमध्ये खोक्याला अटक झाली होती आणि त्यानंतर त्याला छत्रपती संभाजीनगरमध्ये आणण्यात आलेलं होतं आणि त्यानंतर पोलीस त्याला बीडमध्ये घेऊन आले. या ठिकाणी त्याची वैद्यकीय चाचणी पार पडलेली आहे. शिरूर शासकीय रुग्णालयामध्ये त्याची वैद्यकीय चाचणी पूर्ण झाली आहे. वैद्यकीय चाचणीनंतर खोक्याला पोलीस ठाण्यामध्ये आणण्यात आलेलं आहे. थोड्याच वेळात त्याला कोर्टात हजर केलं जाईल. या संदर्भात अधिक माहिती घेणार आहोत आमचे प्रतिनिधी विशाल करोळे यांच्याकडून. विशाल,
सतीश भोसले याला अखेर या ठिकाणची वैद्यकीय चाचणी झाल्याच्या नंतर पुन्हा एकदा शिरूर पोलीस ठाण्यामध्ये घेऊन आणण्यात आलेला आहे. साधारण एक तासाभराची प्रक्रिया जी आहे ती बाकी आहे. पोलीस प्रक्रिया झाल्याच्या नंतर त्याला बीड या ठिकाणच्या शिरूर न्यायालयामध्ये हजर केलं जाणार आहे आणि त्याच्यानंतर आता न्यायालयीन प्रक्रिया जी आहे ती देखील निश्चित सुरू जाणार आहे. कारण की या शिरूर पोलीस ठाण्यामध्ये जवळपास 4 गुन्हे जे आहेत ते या ठिकाणी सतीश भोसले उर्फ खोक्या याच्यावरती दाखल आहे आणि यात प्रामुख्यानं 2 वन विभागाच्या माध्यमातून देखील जे गुन्हे आहेत ते दाखल करण्यात आलेले आहे. आता सकाळी त्याला या ठिकाणी आणल्याच्या नंतर शिरूर पोलीस ठाण्यामध्ये या ठिकाणी हजर करण्यात आलं. हजर करण्याच्या नंतर जी काही पोलिसांची प्रक्रिया होती ती पूर्ण झालेली होती आणि त्याच्यानंतर पुन्हा एकदा साधारण 20 ते 20 मिनिटे तर अर्धा तास त्याची या ठिकाणची जी चाचणी आहे वैद्यकीय ती पूर्ण झालेली आहे. ती वैद्यकीय चाचणी झाल्याच्या नंतर त्याला पुन्हा शिरूर पोलीस ठाण्यामध्ये आणण्यात आलेलं आहे आणि त्यामध्ये जी काही उर्वरित प्रक्रिया बाकी होती ती प्रक्रियेला आता सुरुवात झालेली आहे. ही तासाभराची प्रक्रिया आहे. ही प्रक्रिया पूर्ण झाल्याच्या नंतर शिरूर न्यायालयामध्ये त्याला हजर केलं जाणार आहे आणि या न्यायालयामध्ये हजर केल्याच्या नंतर त्याला नेमकी किती दिवसांची पोलीस कोठडी मिळते हे पाहणं देखील निश्चित महत्त्वाचं असणार आहे. कारण की या ठिकाणी एका व्यक्तीला बॅटेने मारहाण केल्याचा जो गुन्हा आहे तो त्याच्यामध्ये त्यांनी पोलिसांनी स्वतः सुमोटोच्या माध्यमातून दाखल केलेला होता आणि त्याच्यानंतर जे ढाकणे पिता पुत्र आहे त्यांना देखील बेदम मारहाण जी आहे ती केवळ वन्यजीवांना जाळं टाकलं होतं त्या अनुषंगानं मारहाण झालेली होती. त्या अनुषंगानं देखील या पोलीस ठाण्यामध्ये गुन्हा दाखल आहे आणि त्यानंतर वन विभागाने 2 गुन्हे जे आहेत ते त्याच्यावरती दाखल केलेले आहे. या संपूर्ण गुन्ह्याचा जो तपशील आहे त्याची माहिती जी आहे ती आता सध्या पोलिसांच्या माध्यमातून घेतली जात आहे. त्या संपूर्ण गुन्ह्याची माहिती संकलन केल्याच्या नंतर पुढील जी काही प्रक्रिया असते ती सुरू होणार आहे आणि एकंदरीतच आता त्याची वैद्यकीय चाचणी जी महत्वाची होती ती पूर्णतः पार पडलेली आहे आणि त्याच्यानंतर आता त्याला न्यायालयामध्ये थोड्याच वेळामध्ये घेऊन जाणार आहे.
साधारण किती वाजता त्याला न्यायालयामध्ये हजर केलं जाईल?
एक 9:30ची वेळ झालेली आहे. 10 वाजेपर्यंत या ठिकाणी विशेष न्यायालय जे आहे शिरूरचं, कारण की आज जो काही सण आहे त्या अनुषंगानं खरं तर विशेष न्यायालयामध्ये त्याला हजर केलं जाणार आहे. अर्धा तासांचा अवधी असणार आहे, कारण की उर्वरित जी काही प्रक्रिया बाकी होती ती प्रक्रिया पूर्ण करण्यासाठी आता पोलिसांच्या माध्यमातून केलं जात आहे. ही प्रक्रिया झाल्याच्या नंतरच त्याला न्यायालयामध्ये हजर केलं जाणार आहे. आणि विशेषतः पाहिलं तर जे काही वन विभागाचे अधिकारी असतील त्यांच्या माध्यमातून देखील जो गुन्हा दाखल झालेला होता तर ते देखील या गुन्ह्याची माहिती आता पोलिसांना देत आहेत. 4 गुन्हे आहेत एकूण जे त्याच्यामध्ये दाखल आहेत. त्याबरोबर त्याची गुन्हेगारी पार्श्वभूमी होती आणि त्या गुन्ह्याची देखील माहिती आता पोलीस अधीक्षकांच्या माध्यमातून घेतली जाते आहे. या ठिकाणी जर पाहिलं तर पोलीस निरीक्षक, पोलीस उपनिरीक्षक आणि जे काही इतर पोलीस आहेत त्या संपूर्ण टीमच्या माध्यमातून त्याची चौकशी जी आहे ती केली जाते आहे. आणि त्याबरोबरच वन विभागाचे अधिकारी जे आहेत ते देखील या ठिकाणी आलेले आहेत. या वन विभागाच्या माध्यमातून त्याच्या जे ग्लास हाऊस होतं त्याच्यावरती देखील कारवाई केलेली होती, त्याला इंटिमेशन देण्यात आलेलं होतं. मात्र ती प्रक्रिया पूर्ण झाल्याच्या ताब्यावरती हक्क जो आहे तो त्याला देता आला नाही, त्याच्यामुळे त्याच्यावरती ग्लास हाऊसवरती देखील ही कारवाई झालेली होती. आता ही पूर्ण प्रक्रिया झाल्याच्या नंतर जे शिरूरचं न्यायालय असेल त्या ठिकाणी त्याला हजर केलं जाईल आणि न्यायालयाच्या अनुषंगाने ही प्रक्रिया पार पडल्याच्या नंतर आज त्याचा जो फैसला आहे तो देखील निश्चितच होणार आहे, कारण की पोलिसांच्या स्वाधीनच निश्चित त्याला केलं जाणार आहे.
अगदी धन्यवाद विकास, आपण दिलेल्या या सविस्तर माहितीसाठी.